जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. मी प्राध्यापक कमलनारायण उईके, जिल्हाध्यक्ष, बिरसा क्रांती दल, अमरावती. आज एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. जसजसे निवडणुकीचे वारे वाहायला लागले आहेत, आता आचारसंहिता लागणार आहे आणि महाराष्ट्रातील निवडणुकीचे वारे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातल्या 288 विधानसभा मतदारसंघांमध्ये वाहायला लागलेले आहेत. त्या अनुषंगानं प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किंवा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फुले, शाहू, आंबेडकर, बिरसा, पेरियार यांच्या विचारांचे प्रामाणिक चळवळीचे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. आणि जेव्हा जेव्हा अशा निवडणुका येतात, चळवळीचे सक्रिय प्रामाणिक कार्यकर्ते जे कदाचित आर्थिकदृष्ट्या कमजोर असतात, आर्थिकदृष्ट्या ते टक्कर देऊ शकत नाही लढाईमध्ये, परंतु विचाराने परिपक्व आणि समाजाचे मुद्दे उपस्थित करण्यासाठी किंवा समाजाची लढाई लढण्यासाठी किंवा समाजातील जे ज्वलंत आणि जिवंत विषय आहेत, जसे की या देशातील शिक्षणाचे प्रश्न असतील, या देशातील बेरोजगारांचे प्रश्न असतील, या देशातील महिलांचे प्रश्न असतील, या देशातील वृद्धांचे प्रश्न असतील, या देशातील ज्या काही ॲट्रॉसिटीज होणाऱ्या आहेत ST SCवरती किंवा मुस्लिमांवरती होणाऱ्या ॲट्रॉसिटीज, या सगळ्या विषयांवरती जी माणसं सभागृहात जाऊन लढू शकतात, विधानसभेत जाऊन लढू शकतात, अशी माणसं आपापल्या तयारीला लागतात. आणि मग जसं की आमचा जो मतदारसंघ आहे तो महाराष्ट्र राज्यातील वर्धा लोकसभेमध्ये, परंतु अमरावती जिल्ह्यात मोर्शी विधानसभा 43 म्हणून आमचा मतदारसंघ आहे. आमच्यासारखे कार्यकर्ते जसेही या विधानसभेच्या तयारीला लागतात, अगदी तेव्हापासूनच अनेक माझ्यासारख्या लोकांबद्दल एक चर्चा सुरू होऊन जाते. प्रत्येक मतदारसंघात एक प्रस्थापित पक्ष असतं, म्हणजे प्रस्थापित पक्ष असतात. त्या प्रस्थापित पक्षांमध्ये प्रस्थापित समाजातील प्रस्थापित उमेदवार असतात, प्रस्थापित नेते असतात आणि त्यांना नेहमी असं वाटत असतं की आपलं हे प्रस्थ म्हणजे विधानसभा निवडणूक ही केवळ आपणच लढवली पाहिजे. या ठिकाणच्या ST, या ठिकाणच्या आदिवासींचं, या ठिकाणच्या दलितांचं, या ठिकाणच्या मुस्लिमांचं आणि या ठिकाणच्या मायनर ओबीसींचं नेतृत्व केवळ आणि केवळ आम्हीच केलं पाहिजे. या आविर्भावानं ही माणसं या चळवळीतल्या सक्रिय प्रामाणिक कार्यकर्त्यांबद्दल काहीतरी एक नॅरेशन तयार करायला लागतात, एक नॅरेशन क्रिएट करतात. ते कशा प्रकारचं असते की जेव्हा कधी प्रामाणिक चळवळीचे कार्यकर्ते उभे राहायला जातील तर ते निर्धन असतात किंवा त्यांच्याकडे कमी पैसा असतो आणि मग ही माणसं यांच्याकडे पैसा नाही लढायला आणि मग ही केवळ त्यांच्या त्यांच्या विशिष्ट समाजातील मतं खाण्यासाठीच उभे आहेत किंवा त्यांना कोणीतरी दुसरे उमेदवार पैसे देऊन उभे करतायत, अशा प्रकारचा एक अफवा किंवा अशा प्रकारचं एक नॅरेशन क्रिएट करून समाजातलं प्रामाणिक नेतृत्व कमजोर करण्याचं काम ही प्रस्थापित माणसं करत असतात. आणि एक गोष्ट आपल्या नेहमी लक्षात येते की हे जेव्हा निवडणुका येतात तोपर्यंत ही चर्चा सुरू होऊन जाते आणि या प्रचाराला बऱ्याचदा आपला बहुजन समाज बळी पडतो. या देशातल्या मुस्लिमांनी काय नेतृत्व करू नये? या देशातल्या दलित आदिवासींनी खुल्या मतदारसंघात काय आपण नेतृत्व करू नये? या देशातील ओबीसीतल्याही मायनर ओबीसींनी, विविध जातीतल्या मायनर ओबीसींनी काय नेतृत्व करू नये? आपल्या नेतृत्वाचा ठेका काय विशिष्ट कोणातरी समाजातील, कोणातरी पक्षातील प्रस्थापित नेत्यांनी, उमेदवारांनीच घेतलेली आहे? तेही पराभूत होतात, परंतु पराभव झाल्यानंतरही ते आपण उमेदवार म्हणून ते जे दावेदारी करत असतात त्या बाबतीत मात्र ते चळवळीतल्या प्रामाणिक कार्यकर्त्यांबद्दल एक वातावरण निर्माण करतात की ही माणसं केवळ मतं खाण्यासाठी उभी राहतात, मतं खाण्यासाठी उभी राहतील. वास्तविक ही जी दुसरी लोक आहेत ते सुद्धा मतं खातात, सगळी माणसं निवडून येत नाही. कितीही माणसं, कितीही उमेदवार उभे राहिले तरी एखादाच उमेदवार निवडून येतो, उर्वरित सगळी माणसं पडलेली असतात. परंतु ते त्यांच्या डावामध्ये यशस्वी होतात आणि मग कुठेतरी आदिवासींमध्ये, दलितांमध्ये, मुस्लिम समाजामध्ये, मायनर ओबीसी समाजामध्ये एक प्रामाणिक सच्चे धडाडीचं नेतृत्व निर्माण होण्याची जी काही शक्यता निर्माण होते, ते नेतृत्व मारण्याचं काम हे प्रस्थापित माणसांनी म्हणजे गाडलेल्या किंवा त्यांनी तयार केलेल्या या नॅरेशनमुळे घडते. आणि म्हणून आजचा हा जो विषय आहे की आपण आज काय निर्णय घेतला पाहिजे, तर आता विधानसभा निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे, लवकरच आचारसंहिता लागणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक मतदारसंघामध्ये त्या त्या एरियामध्ये गेल्या सलग वर्षानुवर्ष जी माणसं प्रामाणिकपणे समाजात परिवर्तन घडवून आणण्यासाठी, सामाजिक, राजकीय आणि आर्थिक परिवर्तन घडवण्यासाठी जी माणसं गावोगावी लोकांच्या घराघरापर्यंत पोहोचत आहेत, लोकांच्या मनामध्ये फुले, शाहू, आंबेडकर, बिरसा, पेरियार असा क्रांतिकारी विचार निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे, समाजाला एक प्रामाणिक सक्षम नेतृत्व देण्याचा जे लोक प्रयत्न करत आहेत त्या माणसांचं मानसिक खच्चीकरण करण्याचं काम जी काही प्रस्थापित लोक तुमच्यासमोर करत असतील, तर माझं आवाहन आहे या देशातले आदिवासी, दलित, मुस्लिम आणि मायनर ओबीसी समाजातल्या प्रत्येक लोकांना की तुम्ही तुमच्या समाजात तयार होणाऱ्या त्या प्रामाणिक चळवळीच्या खंद्या नेतृत्वाला गमावू नका. तुम्हाला ही संधी आहे, कारण तुम्हाला केवळ ते नेते नको आहेत जे नेते केवळ रस्ते, नाली आणि संडास बांधण्यासाठीच काम करतात, परंतु सभागृहामध्ये कधीच ते प्रश्न उपस्थित करत नाही की या देशातल्या शिक्षणाची जी दुरावस्था झालेली आहे त्यामध्ये परिवर्तन कसं होईल? या देशातल्या बंद पडत असलेल्या सरकारी शाळांची अवस्था दुरुस्त कशी होईल? आरोग्य व्यवस्था जी ढासळलेली आहे या देशाची, या राज्याची, ती व्यवस्था दुरुस्त कशी होईल? या देशातले तरुणांचे प्रश्न, महिलांचे प्रश्न, या देशातील वृद्धांचे प्रश्न, या देशातील सुशिक्षित बेरोजगारांचे प्रश्न उपस्थित करण्यासाठी ते कधीही बोलणार नाहीत. ते केवळ रस्ते, नाली, संडास या विषयांवर वरच अवतीभोवती फिरत राहतात. परंतु समाजाचे जे मुद्दे आहेत, आमच्या देशातील शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत अत्यंत महत्त्वाचे असतात. विविध एरियामध्ये शेतकरी आहेत आमचा, जसा की संत्र्याचा शेतकरी आहे, मोसंबीचा शेतकरी आहे, कांद्याचा शेतकरी आहे, ऊसाचा शेतकरी आहे, कापसाचा शेतकरी आहे, सोयाबीनचा शेतकरी आहे. या शेतकऱ्यांचेही प्रश्न ताकदीनं त्या ठिकाणी सभागृहात मांडू शकतील असे प्रामाणिक नेतृत्व आपल्याला भेटत नाही. आणि या तयार केलेल्या, क्रिएट केलेल्या माहोलमुळे आपल्याला जी नेते भेटतात ते आपले मुद्दे उपस्थित करू शकत नाही. आणि मग आपण पाहतो की आत्ताच लोकसभा निवडणुका पार पडल्या. एका एका कंपूने, म्हणजे ज्याला इंडिया आघाडी असं नाव दिलं होतं आणि एकाला NDA आघाडी असं नाव दिलं होतं. NDA आघाडीनं संविधान रद्द कसं करायचं किंवा संविधान नष्ट कसं करायचं याच्यासाठी एक माहोल तयार केला आणि इंडिया आघाडीने आम्ही ते संविधान वाचवणार कसे आहोत याच्यासाठी वातावरण निर्माण केलं. फसवणूक दोघांनीही केली. कोणी संविधान आम्ही बदलवणार आहे ही भीती दाखवून आपल्याकडून मतं काढण्याचा प्रयत्न केला, तर कुणी हे संविधान बदलायचं आहे म्हणून ज्यांना संविधान नको आहे त्यांची मतं मिळवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीत पण ज्या वेळेला लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या, त्यांना अपेक्षित असलेला निकालसुद्धा त्यांना मिळाला, ते नेते जिंकूनही आले. पण लगेच या देशामध्ये सुप्रीम कोर्टने जो काही निकाल दिला, ST SC उपवर्गीकरणाचा, क्रिमिलेयरचा मुद्दा दिला, त्या मुद्द्यावर मात्र ही संविधान वाचवण्यासाठी आम्हाला मतदान द्या असे आवाहन करणारी आणि जिंकून आलेली माणसं त्या विषयावर बोलायला मात्र पुढे आली नाही. तेव्हा ST SCच्या आणि मुस्लिम समाजातील किंवा मायनर OBC समाजातील लोकांनी आता ओळखून घ्यायचं आहे की ही केवळ तुम्हाला तुमचे मतं प्रभावित करण्यासाठीच या प्रकारचं वातावरण निर्माण करतील, परंतु त्यांना तुमच्या मूळ प्रश्नांशी कोणतंही देणं घेणं नसेल. आणि मग असं जर तुमच्या लक्षात आलं असेल तर तुम्हाला आता प्रयत्न करायचे आहे की ही जी काही वातावरण निर्मिती झालेली आहे, आता तुम्हाला परिस्थिती बदलावी लागेल. आणि म्हणून या देशामध्ये अनेक समस्या आहेत. ST SC उपवर्गीकरणचा एक मुद्दा बोललो. आज आदिवासी समाजामध्ये धनगर समाज घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतोय, कोळी समाज घुसखोरी करण्याचा प्रयत्न करतोय, अनेक समाजाने STमध्ये घुसखोरी करायची आहे. पण अशा वेळेस आदिवासींचे 25 नेते जे विविध पार्टीतून निवडून गेलेले आहेत, चमचेगिरी करून निवडून गेलेले आहेत, ते प्रश्न उपस्थित करत नाही. म्हणून आदिवासींनी सुद्धा आता तुमच्यासाठी लढण्यासाठी प्रामाणिक नेतृत्व तुम्हाला पुढे आणावं लागेल. आणि केवळ आदिवासीच नाही तर या देशातील दलित, या देशातील आदिवासी, या देशातील मुस्लिम आणि मायनर ओबीसीने आता ठरवायचं आहे की आम्हाला आमच्या मुद्द्यांवर प्रामाणिकपणे लढण्यासाठी त्या संसदेमध्ये किंवा विधानसभेमध्ये माणसं पाठवायचे आहेत. कारण तुमचं भाग्य तुमच्या हाताच्या लकीरांवर, रेषांवर किंवा कपाळावर लिहिलं जात नाही. तुमचं भाग्य हे विधानसभेत बसून, संसदेत बसून लिहिलं जात आहे. आणि म्हणून वेगवेगळ्या ठिकाणी होणारे ॲट्रॉसिटीज, आदिवासींवर होणारे अत्याचार, दलितांवर होणारे अत्याचार आहे, या सगळ्या मुद्द्यांवर बोलण्यासाठी तुम्हाला प्रामाणिक नेतृत्व निवडून आणायचं आहे. म्हणून याच्या पुढं जर कोणत्याही ठिकाणी, कोणत्याही मतदारसंघात असा प्रयत्न कोणी प्रस्थापित समाजातील, प्रस्थापित पक्षातील, प्रस्थापित नेत्यांनी चळवळीच्या प्रामाणिक नेतृत्वाला विस्थापित करण्यासाठी असा प्रयत्न केला तर त्यांच्या खोट्या प्रचाराला बळी न पडता तुम्ही फुले, शाहू, आंबेडकर, बिरसा, पेरियार यांच्या विचारानं झपाटून माणसांच्या मनामनामध्ये तो विचार प्रामाणिकपणे पेरण्याचा, गाडगे बाबा, तुकडोजी महाराज, पंजाबरावजी देशमुख यांचाही विचार प्रामाणिकपणे पेरण्याचा प्रयत्न करणाऱ्या माणसांना तुम्हाला सक्षम बनवायचा आहे. हे आवाहन करण्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही याच्यावर विचार कराल अशी आम्हाला अपेक्षा आहे. धन्यवाद. जय बिरसा, जय भीम, जय ज्योती, जय क्रांती, जय संविधान, जय भारत. धन्यवाद.